मैत्रिणींनो, आपण आपल्या चेहऱ्याची, हाताची, पायाची भरपूर काळजी घेतो. थंडीमध्ये विशेषतः त्याची त्वचा छान राहावी त्यासाठी खूप कष्ट करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, दबक्या आवाजात बोलला जाणारा विषय म्हणजेच इंटिमेट पार्ट्स. आणि याच इंटिमेट पार्ट्सच्या त्वचेची तुम्ही काळजी घेताय का? बरेचदा याविषयी आपल्याला बोललं जात नाही, याविषयी फार चर्चा केली जात नाही. तर याच वरती आज आपण चर्चा करणार आहोत. काही असे इंटिमेट वॉश प्रोडक्ट जे आहेत तेच मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिली गोष्ट जी तुम्हाला थांबवायची आहे ती म्हणजे तुम्ही जे नॉर्मल जो साबण आहे किंवा बॉडी वॉश आहे तो जर तुम्ही तुमच्या इंटिमेट पार्ट्सना वापरत असाल तर पहिले बंद करा, कारण त्या साबणाची किंवा त्या बॉडी वॉशची pH level आणि आपल्या इंटिमेट पार्ट्सची pH level ही प्रचंड वेगळी असते. बरेचदा तो साबण आपल्या इंटिमेट पार्ट्सला लावल्यामुळे त्याच्या त्वचेला जळजळ होऊ शकते किंवा बरेचदा रॅशेससुद्धा येऊ शकतात, कारण ती जागा किंवा ती त्वचा ही खूप जास्त सेन्सिटिव्ह असते. त्यामुळे हे वापरणं पहिले तुम्ही थांबवलं पाहिजे. हे जे तुम्हाला मी पुढे इंटिमेट वॉश सांगणार आहे ते काय करतात, तर तुमच्या बॉडी पार्ट्सशी, त्या इंटिमेट पार्ट्सशी जी pH level आहे ती नॉर्मल ठेवतात. सेन्सिटिव्ह पार्ट्सना प्रोटेक्ट करण्याचं काम ते करत असतात आणि अजिबात हार्श ते नसतात. सगळ्यात पहिलं प्रोडक्ट जे आहे ते म्हणजे we wash plus. बऱ्याचदा तुम्ही टीव्हीवर बघितलेलं आहे की हे जे प्रोडक्ट आहे ते मोठ्या प्रमाणात अनेक सेलिब्रिटीजसुद्धा प्रमोट करतायत, कारण यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, जे लॅक्टिक ॲसिड तुमच्या वजायनाचं किंवा इतर इंटिमेट पार्ट्सचा जो pH स्तर आहे तो नॉर्मल करण्यासाठी, बॅलन्स करण्यासाठी काम करत असतं. लॅक्टो बॅसिलाय हा जो बॅक्टेरिया आहे या बॅक्टेरियाला पोषण देण्याचं काम ते करत असतं आणि pH level आपली बॅलन्स करतं. त्यामुळे खाज येणं, दुर्गंधी किंवा इन्फेक्शन हे जे सगळे प्रॉब्लेम आपल्याला विशेषतः थंडीमध्ये सुद्धा जाणवतात, हे सुद्धा प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे हे तुम्ही जे वॉश आहे ते वापरू शकता. यानंतरचं जे प्रोडक्ट आहे ते अगदी नॅचरल आहे, केमिकल फ्री आहे, ज्याचं नाव आहे सनफे नॅचरल इंटिमेट वॉश किंवा सनफी नॅचरल इंटिमेट वॉश. यामध्ये लव्हेंडर आहे, त्याबरोबर कॅमोमाइन सारखे इन्ग्रेडियंट्स आहेत जे थोडा सुदिंग इफेक्ट त्या भागाला देण्याचं काम करत असतात. ज्यामध्ये टी ट्री ऑइल आहे, ते इन्फेक्शनपासून तुम्हाला दूर ठेवतं. बरेचदा आपल्या जांघांचा जो भाग आहे किंवा वजायनाचा जो भाग आहे त्याच्यावरती रॅशेस येऊ शकतात आणि त्या रॅशेसमुळे बरेचदा दुर्गंधी येते आणि आपल्याला कपडे घालताना सुद्धा त्रास होतो आणि चालताना बसताना सुद्धा त्याचा प्रॉब्लेम होत असतो. पण हे वापरल्यानंतर तो तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. सो बेसिकली यामध्ये जो फॉर्म्युला वापरलेला आहे तो इतका सॉफ्ट आहे किंवा सौम्य आहे, जो तुम्ही इस्पेशली तुम्हाला जेव्हा पिरियड्स चालू असतात किंवा तुम्ही जिम वर्कआउट करत असतात आणि त्यानंतर जी पॅड्स वगैरे लावल्यानंतर आपल्याला जी जळजळ जाणवते ती जळजळ कमी करण्यासाठी सुद्धा खूप उत्तम पर्याय मानला जातोय. त्यामुळे तुम्ही हा सुद्धा वॉश वापरू शकता. सो मैत्रिणींनो, तिसरं जे प्रोडक्ट आहे ते म्हणजे अगदी आयुर्वेदावर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी एकदम बेस्ट प्रोडक्ट मानलं जात आहे, P safe natural intimate wash. याची सुद्धा ॲडव्हर्टाईज आपण टीव्हीवरती पाहिलेली आहे, कारण ते तितकंच भारी काम करतं. आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये असल्यामुळे त्याचा फायदा होतोय.
Which hazel आणि पळस सारखे जे नैसर्गिक वनस्पती आहेत त्यांचा यामध्ये वापर केलेला आहे. यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुणधर्म असल्यामुळे इन्फेक्शनपासून दूर ठेवण्याचं काम करतं. यात असलेली अगदी हलक्या प्रमाणामध्ये लेमन ग्रास आहे, त्यामुळे एक वेगळा फ्रेग्रन्स आणि एकदम फ्रेश फ्रेग्रन्स देण्याचं सुद्धा काम करत असतं. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही इंटिमेट वॉश वापरू शकता. Last but not the least, Namya intimate wash. मी स्वतः हे वापरते आणि मला ह्याचा खूप चांगला रिझल्ट आहे. pH level balance करण्यासाठी आणि विशेषतः आपल्या नाजूक भागांची त्वचा जपण्यासाठी हे खूप बेस्ट मानलं जातं आहे. अगेन यामध्ये सुद्धा खास जळजळ कमी करण्याचे इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे तुम्हाला एकदम कम्फर्टेबल वाटतं, कुठल्याही प्रकारे तुम्हाला त्रास होत नाहीये. ऑर्डर कंट्रोल प्रॉपर्टीसुद्धा यामध्ये आहे. दुर्गंधीपासून वाचण्याची सुद्धा किंवा दुर्गंधी दूर करण्याची सुद्धा पॉवर याच्यामध्ये आहे. त्यामुळे हा सुद्धा एक नॅचरल पर्याय आहे जो तुम्ही वापरू शकता. हे जे सगळे मी तुम्हाला प्रोडक्ट्स सांगितलेले आहेत, हे प्रोडक्ट्स वापरण्याआधी अगेन मी नेहमी जसं म्हणते तसं पॅच टेस्ट करा, कारण प्रत्येकाची त्वचा जी आहे ती वेगवेगळी असते. सो ते करायला तुम्ही विसरू नका. आणि हे जे प्रोडक्ट जे आहेत ते तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा मला सांगा. अगदी जर तुम्हाला डायरेक्ट ते लावता येत नसेल तर थोड्याशा पाण्यामध्ये ते डायल्यूट करा आणि नंतर ते प्रोडक्ट तुमच्या इंटिमेट पार्ट्सना लावा. आणि जर अजूनही तुम्हाला काही प्रॉब्लेम्स होत असतील किंवा अजून जळजळ होत असेल तर तज्ज्ञांचा, विशेषतः गायनकोलॉजिस्टचा सल्ला घ्यायला सुद्धा विसरू नका. विशेषतः थंडीमध्ये हे प्रोडक्ट्स वापरले तर तुम्हाला जास्त फायदा होणार आहे, कारण थंडीमध्ये त्वचा ही जास्त सेन्सिटिव्ह होते, रफ होते आणि असे सगळे प्रॉब्लेम्स जास्त जाणवायला लागतात. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हे प्रोडक्ट वापरून याचे रिव्ह्यू तुम्हाला काय येत आहेत, काय अनुभव येतात हे सुद्धा आमच्याबरोबर शेअर करा आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.